आमच्या दीदीने त्याची 5 मिनिटात इन्स्टंट अशी धुरकुर्मा बनवलेला रेसिपी.
आम्ही आता पहिले फलाबिला खाऊन घेतो आणि नंतर कामाला लागू आमचं.
मस्तपैकी आता जेवायला घेतले आम्ही. व्हिडिओ काढायचे होते चंद्राच्या, म्हणून खालती आलतो आम्ही. सो हॅलो गाईस, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि किती दिवसांशी व्लॉग बनवतो की लास्ट मला वाटतं गणपतींचाच आहे. तर आता आम्ही आज एक कोजागिरी पौर्णिमा, तर आज आमचा मन झाले काय खायचा?
जर ठेवू जातो. पुलाव.
पुलाव. तर दीदी पण आले वस्तीला, तिला बोललं चल तुझ्या आजचा कधी दिवस खाल्ला नाही ना, म्हणून तुझ्या आजचा पुलाव बनव. आणि मम्मी बघ फ्रीज घेऊन फिरते. आणि मस्तपैकी आता भाज्या बिज्या कट करून जेवू आपण. वाटाणा आणले.
आणि आम्ही काही काम करायला घेतला ना, कामाला पक्या भुका लागतात, मग आम्ही काही ना काही खात राहतो. बघू शकता. आम्ही आता पहिले फलाबिला खाऊन घेतो आणि नंतर कामाला लागू आमचं.
गाय पप्पा आवळा बघू शकता का आणलं टोपली भरून.
लय आहे तुरट आहे ती. काय आहे? तुरट आहे.
फोटो कुठं बसू मी? आता आपण मस्त भाज्या बिज्या कट करून घेऊ. आणि दीदी तू काय करणार आहे?
मी भाज्या कट करतो, तू अद्रक लसूण पेस्ट करून घे आणि कांदा बिंदा कापून घे.
ओके चला. आमची दीदी लय भारी बनवते तशी पण पुलाव. आम्ही ना त्या दिवशी ना आम्ही एक रेसिपी बनवलेली, ती टाकली नाही, टाइम ना भेटला एडिट करायला. काय बनवलेलं? शीरकुर्मा बनवलेला. आणि आमची दीदीने शीरकुर्माचा दूर कुर्मा करून टाकलेला आहे. पहिला आम्ही उद्या व्लॉग टाकू आणि नंतर नंतर तो धूर कुर्म्याचा टाकू, नक्की बघा तुम्ही. आमच्या दीदीने त्याची 5 मिनिटात इन्स्टंट अशी धूर कुर्मा बनवलेला रेसिपी. चला आता
आता 5 मिनिटाचा पुलाव.
5 मिनिटां पुलाव ना होऊ शकत, आपली 1 मिनिटाचीच व्हिडिओ इथं झाले. आमचे बाय जेवायला म्हणजे डायरेक्ट किचन बसते, किचन बघू शकता तुम्ही.
माझं पाय दुखतात.
पाय दुखतात मॅडमचा. भाज्या काप आता मस्तपैकी. मी आता पेस्ट
कशा कापताना मी विसरलो.
इनसे कुछ नाही हो पाएगा गाईज. भाज्या कशा कापता विचारते आम्हाला जेवायला घालशील ना आज नीट?
झाली ना.
एक औसा तुकडा आवरा मोठा खायला लागेल वाटतं.
काय करताय?
Hi guys.
इकडे बघा, सोमवार आहे आणि भाऊ तिच्या सांगता की तंदुरी आणू का. बघा आमची लिसा बघू शकता, लिसा आवरी मोठी झाली ना, सेम बेला दिसतंय ना. हाय बघ तिथं.
आता याच्यात अद्रक लसूण पेस्ट करू आपण.
सायलीला कटाळा आलता म्हणून सायलीने काय केलं बघा. गाईज, मला कटाळा आलता लसूण सोलायला आणि मी पाकल्या अख्ख्या टाकल्या. बस आवडाच विषय आहे. आता आहे ना याच्या साला काराच्या डायरेक्ट अशा निवराच्या शॉर्टकट ट्रिक बघू शकता.
गाईज, आता भात शिजवायला घेत आहोत. गाईज, आता आपण मस्तपैकी मीठ बीठ टाकून भात इकडे शिजत ठेवले.
अगं माझ्या मोबाईल मध्ये आडवा बनवतो ते.
नक्क भात शिजत ठेवले. इकडे भाजी बिजी मस्तपैकी दीदीने कट केले. आणि आता येन काय टाकायचे बाय? टाक ना.
तेजपत्ता मम्मीला इशार.
गाईज, आता आम्ही घेतले काय?
कोजागिरीची पूजा करायला.
कोजागिरीची पूजा करायला. ए या काय करते?
मम्मीने सांगला. मम्मी असंच का?
पुलाव पुलाव झालेला आहे. वेट, बघू शकता मस्त लागतंय, मस्त मस्त सुटले. आणि मी जुरुसा खाला पण. आता तिकडे इथं दीदीने घेतलं एक साईडला पूजा वगैरे करायला, ते कोजागिरीला पूजा करतात. आणि पप्पा आणताना आता बासुंदी वगैरे पप्पाला सांगितलं आणा. आणि पप्पा बोलता की आज ढोकळा बनवू आपण रातचे, तर बरं ठीक आहे चला ढोकळा बनवू मस्तपैकी. आज पार्टी करायची आपण.
मसाला दूध बनवायचे.
मसाला दूध बनवायचे, ढोकळा आहे, बासुंदी आहे.
खीर बोलवतो नको बोलतो.
बासुंदी आणतो ना पप्पा, बासुंदी पिऊ. ए लिसा इकडे ये. लगे आली लिसा इकडे.
ही आमचा ही सिम्बा, ही लिसा, ही बिल्ला. इथे पूजा करतो.
झालेली आहे, अर्धी पूजा झालेली आहे आणि चंदू मामा आलेला आहे.
हे बघा आमचं दूध, दूध लागली साखर.
कलर घ्यायला लागला.
भक्ताच्या अंगणी.
मस्त मस्तपैकी आता जेवायला घेतले आम्ही. गाईज इकडे बघा, ही वरती गेलती हा का, ही 9:45 वाजता आले आता.
इसके पीछे तू मेरे को कितना बजे फोन कर तेरे को?
आणि आम्ही तिच्यासाठी फली लावले, तर ही वर्षा बघ कशी आले बघा.
कितने बजे फोन कर? अरे
तिला आता आवाज दिलता, बेला खालती, बेला आमची लगेच खालती आली.
हेलो, कितना बजे फोन करूँ तेरे को? शाम को क्या?
बेला काय ये बिस्किट काय ये.
किधर है बता, मैं दूसरा मैसेज देखने के लिए। घर पे बहुत ज्यादा घर।
गाईज बघू शकता त्याच्यामध्ये चंद्र दिसतो. झुम ना करत माझा मोबाईल पडला असतो मग अशी.
ते
बसल्या सगळी.
कोटा आहे मी.
ढोकळा नाही बनवला ना, कटाळा आला मला म्हणून ढोकळा नाही बनवला.
ना बनवलं कटाळा आला.
आम्ही बासुंदी आणि दूध पिऊन जातो.
बेल.
बेल. गाईज आम्ही जस्ट वर्षी आलो. आता सिम्बा लिसाला आम्ही सगळ्यांना आतमध्ये ठेवलेला, बघू ते काय करतात. गाईज आमचा सगळं खाऊन पिऊन झाला, कामामा उरकली आणि आम्ही आलो खालती, म्हणजे व्हिडिओ काढायची होती चंद्राच्या म्हणून खालती आलतो आम्ही.